नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. लवकरच होळी येत आहे. होळी म्हटलं की पुरणपोळी हवीच. मस्त मऊसूत टम्म फुगलेली पुरणपोळी कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. पहा, आपली पुरणपोळी किती छान मऊसूत झाली आहे, अजिबात चुरत नाहीये. कणकेच्या तिप्पट पुरण भरलं तरीही पुरणपोळी लाटताना अजिबात फाटत नाही. यासाठी पीठ कसं भिजवायचं हे आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आपल्या चॅनलवर आंबा पुरणपोळी, तेल पुरणपोळी, पुरणपोळीची संपूर्ण थाळी या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी इथं मी कुकरच्या डब्यामध्ये दोन कप चणा डाळ घेतलेली आहे. दोन कप चणा डाळ म्हणजे बरोबर अर्धा किलो चणा डाळ आहे. चणा डाळ मी आधी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतर पाखडून घेतली आणि तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि डाळीच्या वर एक दीड इंच राहील इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तळाशी मी एक ग्लास पाणी घातले, त्यावर रिंग ठेवलं आणि त्या रिंगवर कुकरचा डबा ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया आणि एक टीस्पून तेल घालायचं आहे, म्हणजे आपली डाळ छान मऊसूत शिजली जाईल. एक वेळ सगळी साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता आपण डब्यावर झाकण ठेवूया, म्हणजे डाळीतलं पाणी बाहेर जाणार नाही, आपल्याला कटाची आमटी करता येईल. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि मीडियम फ्लेमवर सहा ते सात शिट्ट्या करून घेऊया. इथे मी डाळ आधी भिजवून घेतलेली नाही आहे म्हणून सहा ते सात शिट्ट्या करून घेणार आहे. जर तुम्ही डाळ भिजवून घेतलात तर चार पाच शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाईल. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची आणि मगच डाळीचा डब्बा बाहेर काढायचा आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं मी भांड्यामध्ये चार कप मैदा घेतलेला आहे. अडीचशे एम एलच्या कपने मैदा मोजाल तर बरोबर चार कप होतो. हलक्या हाताने कप भरून घेतलेला आहे. मैदा मी आधी चाळून घेतलेला आहे. चार कप मैदा म्हणजे बरोबर अर्धा किलो मैदा आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे रंगासाठी. दोन्ही साहित्य मिक्स करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घेऊया. पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही आहे किंवा अगदी पातळ देखील मळायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी घालायचं म्हणजे पाण्याचा अंदाज अगदी बरोबर येतो. नेहमी जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याहीपेक्षा थोडंसं सैलसर पीठ आपण मळून घेणार आहोत. इथं मी मैदा घेतला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल किंवा अर्धा मैदा अर्ध गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. जर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करणार असाल तर गव्हाचं पीठ ताजं दळलेलं हवं. जसं पीठ जुनं होत जातं तसं त्याचा चिकटपणा कमी होत जातो. बघा, मी थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मऊसूत मळून घेतलेलं आहे. पाहून लक्षात येईल की पीठ आपलं किती मऊसूत आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून तेल घालणार आहोत. आधी थोडं तेल घालूया, ते या पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि शिल्लक राहिलेलं नंतर घालायचं आहे. असं आपण थोडं थोडं तेल घालून पीठ अगदी छान मऊसूत मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ छान मळाल तितके आपल्या पुरणपोळ्या मस्त मऊ लुसलुशीत होतील. आधी घातलेलं सगळं तेल पिठामध्ये मुरलेलं आहे. आता आपण अजून थोडं यामध्ये तेल घालूया आणि पुन्हा आधीसारखंच पीठ छान मळून घेऊया. असं आपण पीठ दोन ते तीन मिनिटं तरी अगदी छान मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ मळून मळून मी अगदी छान लवचिक करून घेतलेलं आहे. बघा, मस्त लवचिक झालेलं आहे. आपल्याला हे पीठ अजून भिजत ठेवायचं आहे. हे पीठ अजून मऊसूत होईल. आता आपण हे पीठ हाताने छान एकसारखं करून घेऊया. पिठाचा गोळा असा छान व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आहे आणि वरून तेलाचा हात लावायचा आहे किंवा तुम्ही एक कॉटनचा स्वच्छ ओला कपडा यावर घातला तरीही चालेल, म्हणजे पीठ वरून कोरडं होणार नाही. आणि आता आपण यावर झाकण ठेवून हे पीठ कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी भिजवत ठेवणार आहोत. त्यापुढे तुम्ही एक दोन तास पीठ ठेवलं तरीही चालेल. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर डाळ मी इथं चाळणीवर काढून घेतलेली आहे, म्हणजे त्यातलं कटाचं पाणी खाली भांड्यामध्ये जमा होईल. खाली मी एक मोठं भांडं ठेवलेलं आहे, त्या कटाची आपण नंतर आमटी करू शकतो. बघा, आपली डाळ अगदी छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे, मस्त मऊसूत झालेली आहे. सात शिट्ट्यांमध्ये मी डाळ शिजवून घेतलेली आहे. बघा, आता आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर कढईमध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ काढून घेतलेली आहे. गॅसची flame me low to medium केलेली आहे. डाळ आपण एकसारखी करून घेऊया आणि आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी दोन कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तो सगळा गूळ आपण यामध्ये काढून घेणार आहोत. दोन कप गूळ म्हणजे बरोबर साडेचारशे ग्राम होतो. गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे तो पटकन विरघळला जातो. आता आपण गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम करूया. गूळ आपण डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जसं आपण यामध्ये गूळ मिक्स करत जाऊ तसं गूळ विरघळेल आणि हे मिश्रण पुन्हा थोडंसं पातळ होईल. मग आपल्याला यातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. बघा, आपण यामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि आता हे मिश्रण थोडंसं सैलसर झालेलं आहे. आपल्याला गुळाचं सुटलेलं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आधी आपण तीन चार मिनिटं गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, पण आपण चमच्याने सारखं ढवळत राहायचं आहे. आपण इथं चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ पटकन घट्ट होते आणि हे मिश्रण तळाला लागू शकतं, म्हणून थोड्या थोड्या वेळाने सतत ढवळत राहायचं आहे. तीन चार मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आता यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. अजून थोडंसं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यावं लागेल. इथून पुढे हे मिश्रण पटकन घट्ट होतं, म्हणून आपण गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि ढवळत राहायचं आहे, म्हणजे शिजवून घेतलेली डाळ तळाला लागणार नाही. इथं तुम्ही यावर पोकळ झाकण ठेवलं तरीही चालेल, कारण जसं हे मिश्रण घट्ट होत जातं तसं गुळाचं पाणी घट्ट होत जातं आणि मग हातावर शिंतोडे उठतात, हाताला फोड येऊ शकतो.
सहा सात मिनिटं डाळ छान शिजवून घेतल्यानंतर बघा यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि यामध्ये दोन टीस्पून सुंठ पावडर घालूया. एक टीस्पून वेलची पावडर घालायची आहे आणि पुरणपोळी म्हटली की यामध्ये जायफळ हवंच, थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. अर्धा टीस्पून जायफळ पावडर होईल इतकं आपण जायफळ यामध्ये किसून घालणार आहोत. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि फक्त मिनिटभर आपण हे परतून घेणार आहोत, म्हणजे हे मिश्रण जे थोडंसं सैलसर आहे ते आपल्याला हवं तसं घट्ट होईल. बघा आपल्याला जसं हवं तसं हे पुरण घट्ट झालेलं आहे. पुरण घट्ट झालंय का हे कसं ओळखायचं, यामध्ये एक चमचा रोवून बघायचा. बघा चमचा अगदी व्यवस्थित उभा राहत आहे. मी घेतलेला चमचा सिलिकॉनचा होता, तो पुढून पातळ असतो, तो यामध्ये उभा राहिला नसता, म्हणून मी यामध्ये तुम्हाला दुसरा चमचा रोवून दाखवलेला आहे. आता आपलं हे पुरण तयार आहे. आपण हे गरम गरम असताना चाळणीमधून गाळून घेणार आहोत. पुरण गाळण्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतली आहे आणि खाली मी एक मोठं भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावर आपण तयार करून घेतलेलं गरम गरम पुरण घेतलेलं आहे. सपाट तळाचा ग्लास किंवा पेला घ्यायचा आहे किंवा तुम्ही चमच्याने देखील अशा पद्धतीने पुरण घासून घेऊ शकता. जितकं गरम असेल तितकं हे पुरण लवकर गाळलं जातं. अशा पद्धतीने हाताने दाबून पुरण पटकन गाळून घेऊया. अर्धा किलो डाळीचं पुरण वाटायला सात ते आठ मिनिटं लागतात. बघा आता इथं मी सगळं पुरण गाळून घेतलेलं आहे. मस्त अगदी बारीक गाळलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पुरण अगदी छान मऊसूत देखील आहे, अजिबात कोरडं झालेलं नाहीये. आता आपण हे सगळं पुरण हाताने एकसारखं करून घेऊया. जर तुम्ही तयार केलेलं पुरण घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गुळाचं पाणी करून घालून पुरण आपल्याला हवं तसं सैलसर करून घेऊ शकता, किंवा जर पुरण ओलसर राहिलं तर तुम्ही पुन्हा कढईमध्ये घेऊन ते थोडंसं गरम केलं तर तुम्हाला हवं तसं घट्ट होईल. आता आपलं हे पुरण तयार आहे. पुरण थोडंसं गार होऊ द्या आणि मग आपण पुरणपोळ्या करूया. पीठ मळून जवळपास दीड तास झालेला आहे. बघा आपलं पीठ अगदी छान भिजलं गेलेलं आहे. तुम्ही कमीत कमी अर्धा पाऊण तास पीठ भिजत ठेवलं तरीही चालेल. दीड तासामध्ये आपलं पीठ अगदी छान मऊसूत झालेलं आहे. बघा आधीपेक्षा मऊसूत झालेलं आहे आणि पिठाला मस्त तार आलेले आहे. पीठ भिजवल्यानंतर मी घरातील बाकी स्वयंपाक केलेला आहे. बघा पीठ अगदी ताणल्यावर अगदी व्यवस्थित ताणलं जातं. याचा अर्थ आपण कमी पिठामध्ये जास्ती पुरण भरून देखील पुरणपोळी अगदी व्यवस्थित करू शकतो. आता आपण या पिठामध्ये अजून अर्धा टेबलस्पून तेल घालूया आणि पीठ पुन्हा छान मळून घेऊया. आता अजून तेल घालून पीठ मळून घेतलं म्हणजे आपलं पीठ अजून छान लवचिक होतं आणि त्याला मस्त तार येते. पुन्हा पीठ मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती मस्त लवचिक झालेलं आहे. आपल्याला हे पीठ असंच करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्या पुरणपोळ्या मस्त मऊ लुसलुशीत होतात. आता आपण पुरणपोळीचा उंडा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण मळून घेतलेल्या पिठातला मी लहानसा गोळा घेतला आणि त्याच्या तिप्पट पुरण घेतलेला आहे. पिठाच्या तिप्पट पुरण घेऊन देखील आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही.
आधी आपण हाताला कोरडं पीठ लावून घ्यायचं. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण आता या पिठाची पारी तयार करून घेणार आहोत. आपल्याला खोलगट पारी करायची आहे. तुम्हाला जर हाताने अशी पारी करता येत नसेल तर पुरी एवढी लाटण्याने पुरी लाटून घ्या आणि मग तुम्ही पुरणपोळीचा उंडा तयार करून घ्या. आता आपण तयार केलेलं पुरण यामध्ये भरूया आणि हाताने अशा पद्धतीने एका अंगठ्याने पीठ असं वरती आणत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पुरण आतमध्ये ढकलायचं आहे. बघा, पीठ आपण अगदी छान लवचिक तयार करून घेतलं होतं, त्यामुळे अजिबात फाटलं जात नाहीये. कितीही पुरण भरलं तरी त्यामध्ये अगदी व्यवस्थित मावेल. आणि मग आपण हा उंडा अशा पद्धतीने व्यवस्थित अगदी बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित बंद होईल असाच करायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण पोळी लाटू तेव्हा ती मध्ये फाटणार नाही. मग हलक्या हाताने गोल फिरवायचा आणि मग तो असा चपटा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय, पुरण काठापर्यंत पसरलं जातं आणि जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा पुरण मध्येच न राहता अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आपण तयार करून घेतलेला उंडा तांदूळाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. तांदूळाचंच पीठ घ्यायचं म्हणजे ते उंड्याला जास्त चिकटत नाही. तांदूळाचं पीठ सरसरीत असतं म्हणजे पोळी लाटताना अगदी पोळी व्यवस्थित सरकली जाते, ती पोळपाटाला चिकटत नाही. नंतर आपण असाच उंडा चपटा करून घ्यायचा आहे आणि लाटण्याने पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल पोळी अगदी सहज लाटली जात आहे. पुन्हा पुन्हा पीठ लावायची अजिबात गरज नाहीये. खूप जास्त पीठ लावाल तर मग आपली पोळी मऊ न होता वातड होते. बघा, अगदी पाच सहा सेकंदांमध्येच पोळी लाटून झालेली आहे. कडा पातळ लाटायच्या मध्ये थोडीशी जाडसर राहिली हरकत नाही. जर आधी तुम्ही पाच सहा उंडे तयार करून घ्याल तर मग पटापट पोळ्या आपल्याला लाटता येतात. मी अगदी हाताने सहज हाताळते तरीही अजिबात पोळी फाटलेली नाहीये. पीठ व्यवस्थित मळून घेतलं म्हणजे पोळी अजिबात फाटत नाही. आपली पहिली पुरणपोळी लाटून झालेली आहे. बघा, पुरण अगदी काठापर्यंत गेलंय. मी तुम्हाला उचलून तळाकडून दाखवते. तळाकडून पण अजिबात फाटलेली नाहीये किंवा पीठ देखील जास्ती झालेलं नाहीये. जर तुम्ही घेतलेलं पीठ जास्ती झालं असेल तर ते हाताने झटकून टाकायचं आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. पुरणपोळी भाजून घेण्यासाठी इथं मी गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. तवा मिडियम फ्लेमवर चांगला गरम करून घ्यायचा आणि मगच त्यावर पुरणपोळी घालायची आहे. पुरणपोळी भाजताना गॅसची फ्लेम अगदी कमी किंवा मोठी ठेवायची नाहीये. मीडियम फ्लेमवरच पुरणपोळी भाजून घ्यायची आहे, म्हणजे पुरणपोळी न करपता अगदी छान मऊसूत भाजली जाते. पोळीला वरून थोडेसे बबल्स दिसायला लागले की आपण पुरणपोळी पलटून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. आणि आता आपण पोळीला वरून साजूक तूप लावणार आहोत. तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. इथे मी साजूक तूप लावत आहे. तूप मी आधीच पातळ करून घेतलेलं आहे. पोळीला लागेल असं व्यवस्थित साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि लगेचच पोळी पलटायची आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली पोळी किती मस्त टम्म फुगलेली आहे, मस्त गुबगुबीत झालेली आहे. बघा, पुरणपोळी भाजताना सारखी उलटपुलट करायची नाही आहे, फक्त दोन वेळाच पलटायची आहे. आधी एक वेळा आणि पुन्हा एक वेळा. बघा, तळाकडची बाजू भाजली आहे, दुसरी बाजू पण अशीच पाच दहा सेकंद भाजून घेऊया आणि मग आपण पुरणपोळी काढून घेऊया. पुरणपोळी सारखी उलटपलट केल्याने देखील वातड होते. बघा, अस मस्त मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार. आपण अजून एक पुरणपोळी भाजून बघूया. पोळीला वरून बबल दिसायला लागले की पोळी पलटून घ्यायची आहे. आधी भाजून घेतलेली पुरणपोळी एखाद्या जाळीदार ट्रेवर ठेवायची किंवा चाळणीवर ठेवायची, म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाते. गरम गरम पुरणपोळ्या एकावर एक ठेवल्या तर त्यांना पाणी सुटू शकतं आणि मग पुरणपोळ्या खूपच जास्ती ओलसर होतील. दुसऱ्या बाजूने पोळी पलटली की वरून आपण साजूक तूप घालायचं आहे. पुन्हा पोळी पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने देखील साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपली दुसरी पोळी ही मस्त गुबगुबीत फुगलेली आहे. बघा किती मस्त फुगलेली आहे. आपल्या सगळ्याच पोळ्या अशा मस्त फुगून येणार आहेत, कारण पीठ आपण मस्त लवचिक करून घेतलेलं आहे. बघा, दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या भाजून घेऊया. तयार पुरणपोळ्या इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपल्या पोळ्या किती छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक पोळी दाखवते किती मऊसूत झालेली आहे. बघा, हाताने कशीही चुरली तरी अजिबात चुरत नाहीये. कितीही ताकदीने चुराल तरीही आपली पोळी अजिबात कुस्करत नाहीये. याचा अर्थ आपल्या पोळ्या किती छान मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने येणाऱ्या होळीला या पुरणपोळ्या तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्या तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.